नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाफळकर वस्ती येथे शाळेतील नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना फेटा बांधून, गुलाबपुष्प देऊन आणि ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढून करण्यात आले. सुरुवातीला अध्यक्ष रामदास माळी, उपाध्यक्ष भैया कवडे, बिभीषण वसेकर, गोरख वसेकर, राजाभाऊ वापळकर, रामभाऊ कवडे, विनोद वसेकर, अरुण माळी, अशोक माळी, विठ्ठल वसेकर, रणदीप शिंगटे, मुख्याध्यापक किरण ढोबळे, सहशिक्षक ज्ञानेश्वर दुधाने, विद्याताई वसेकर, नीलावती सरक, मंगल वसेकर, मनीषा वसेकर, यशोदा वसेकर, प्रीती वसेकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नवीन चालू होणाऱ्या शैक्षणिक वर्षातील नवनवीन उपक्रमाबाबत शाळेचे उपशिक्षक ज्ञानेश्वर दुधाने यांनी माहिती दिली. त्यानंतर चालू वर्षात महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या मोफत पाठ्यपुस्तकांचं वितरण मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधाबाबत माहिती देऊन पालकांनीही आपल्या पाल्याकडे अभ्यासासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे असे सांगण्यात आले. आत्तापर्यंत दिलेल्या अनमोल सहकार्याने शाळेची प्रगती सुंदर झाली असून यापुढील काळातही असं सहकार्य करावे असे आवाहन मुख्याध्यापक किरण ढोबळे यांनी केले. यानंतर सर्व मुलांना गोड खाऊ म्हणून जिलेबीचे वाटप करण्यात आलं. यावेळी वाफळकर वस्तीवरील पालक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.